Metro दोन बी हा जो प्रकल्प आहे हा Kurla हलावपूलवरून पास होत आहे. या हलापूलकडे जे आता गर्डर बांधण्यात येत आहेत ते हलापूलला लागूनच आहे. खरं पाहिलं तर ते त्याची साडेतीन मीटर जी उंची करण्यात आलेली आहे, त्यामुळे भविष्यामध्ये गणपती उत्सव असून देत, नवरात्री उत्सव असून देत, त्यामध्ये जे मोठ्या मोठ्या मूर्त्या इथून घेऊन जाणं शक्य होणार नाही. म्हणजे अप्रत्यक्षपणे इथे अडथळा निर्माण करण्यात आलेला आहे. ज्या पद्धतीने Metro दोन बचा जो मूळ आराखडा होता तिथून हा रूट नव्हता. रूट बदलताना सुद्धा नागरिकांची मतं जाणून घेण्याचं सौजन्य Metro ने दाखवलं नाही आणि आता तर कहरच केला आहे. यामुळे संपूर्ण कुर्ल्यामध्ये एक रोषाचे वातावरण आहे. सर्व मंडळ एकत्र आलेली आहेत. Kurla Metro संघर्ष समितीची सुद्धा स्थापना करण्यात आलेली आहे. आम्ही M M R D commissioner आणि त्यांचे जे बसवराज Metro संचालक यांना पत्र पाठवून मागणी केलेली आहे, यावरती त्वरित तोडगा काढावा, जेणेकरून भविष्यामध्ये ज्या अडचणी येणार आहेत त्यावरती आपण नियंत्रण आणू शकतो.